स्त्री आणि पुरुष ही संसार रथाची दोन चाकं आहेत असं म्हटलं जातं खरं, पण ती प्रत्यक्षात असतात सायकलची दोन चाकं. पुढचं चाक अर्थात पुरुषाचं, मागचं चाक स्त्रीचं. पुढच्या चाकावर एक हँडल कुठं जायचं हे ठरवण्यासाठी, पुढच्याच चाकावर एक घंटी मागच्या चाकाला इशारा देण्यासाठी, पुढच्याच चाकावर ब्रेक्स मागच्या चाकाला थांबवण्यासाठी, मागच्या चाकावर आहे एक कॅरियर अखंड ओझं वाहण्यासाठी, मागच्याच चाकाला आहे कुलूप आयुष्यभर बंधनात अडकण्यासाठी. स्त्री आणि पुरुष यांचं प्रतिनिधित्व करणारी सायकलची ही दोन चाकं. ही दोन चाकं जेव्हा रथाच्या चाकामध्ये परावर्तित होतील तेव्हा खऱ्या अर्थाने समानता नांदेल असं मलाही वाटतं. तुम्हाला काय वाटतं?